बारामती जय पवारांना मिळाली तर आंबेगावला purva walse patil. तरुणांना संधी देण्याचे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे धोरण. बारामती विधानसभा मतदारसंघात मी गेले सहा सात वेळा आमदार म्हणून निवडून आलो आहे. आता खरं तर तरुणांना संधी दिली पाहिजे, असे सूचक वक्तव्य करत Ajit Pawar यांनी आपल्या मुलाला jay pawar यांना उमेदवारी देण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. यामुळे आता बारामतीत तरुणांना संधी देण्याचा निर्णय झाल्यास आंबेगाव विधानसभा मतदारसंघात देखील गेली पाच सहा वेळा आमदार असलेले दिलीप वळसे पाटील यांची कन्या purva walse patil यांना देखील उमेदवारी देण्याचा निर्णय होऊ शकतो, अशी चर्चा मतदारसंघात जोरदार सुरू झाली आहे. सध्या राज्यात सर्वत्र विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. सत्ताधारी व विरोधक या दोन्ही गटांकडून अनेक मतदारसंघात नवीन चेहरे, आमदार खासदारांची पुढची पिढी राजकारणात सक्रिय होताना दिसत आहे. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी गेली तीस पस्तीस वर्षे आपल्या मतदारसंघावर निर्विवाद वर्चस्व निर्माण केले आहे. तालुक्यातील बहुतेक सर्व संस्था देखील वळसे पाटील यांच्या ताब्यात आहेत. गेल्या काही वर्षांपासून वळसे पाटील यांची कन्या purva walse patil या वारसा पुढे चालवणार अशी चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये पक्षाचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या पराभवानंतर संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघात महायुतीमध्ये धास्तीचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु गेल्या काही दिवसात लोकसभा निवडणुकीत जे वातावरण शासनाच्या विरोधात जो नॅरेटिव्ह होता तो आता फारसा तीव्र नसल्याची जाणीव नेत्यांना होऊ लागली आहे. यामुळेच बारामती विधानसभा मतदारसंघात Ajit Pawar यांनी नवीन व तरुण चेहरा देण्याचे संकेत दिले. आंबेगाव विधानसभा मतदारसंघात purva walse patil यांच्या बाबतीत असे स्पष्ट संकेत मिळत नसले तरी लोकसभा निवडणुकीदरम्यान दिलीप वळसे पाटील यांचा अपघात झाल्यानंतर गेले तीन चार महिने purva walse patil यांनी पक्षातील ज्येष्ठ नेते कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण मतदारसंघ सांभाळला आहे. दिलीप वळसे पाटील यांच्यापेक्षा त्यांच्या कन्या purva walse patil मतदारसंघात तळ ठोकून आहेत. मतदारसंघातील बहुतेक सर्व लहान मोठे कार्यक्रम, गाठीभेटी, कार्यकर्त्यांच्या बैठका purva walse patil यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडत आहेत. आंबेगाव विधानसभेचा स्पष्ट कल लक्षात आला तर ऐनवेळेस purva walse patil यांना आमदारकीसाठी उभे करण्याचा पाया सध्या भक्कम केला जात आहे. यामुळेच बारामती विधानसभा मतदारसंघात jay pawar यांना उमेदवारी दिली गेली तर त्याच सर्व निकषांवर आंबेगाव विधानसभा मतदारसंघात purva walse patil यांना देखील उमेदवारी देण्याची रिस्क पक्ष वळसे पाटील कुटुंब देखील घेऊ शकते, अशी चर्चा मतदारसंघात सध्या रंगत आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.